मध्ये आपण जर करायचं म्हटलं तर मी खूप काही काम करू शकता. येणाऱ्या पेशंटला सहज बोलता बोलता पेशंट जर माणूस खरं कोणाशी बोलत असेल ते डॉक्टरशी बोलतो, कारण त्याला त्याच्या काय नक्की वेदना होतात ते डॉक्टरला सांगितल्याशिवाय त्याच्यावर उपचार नाही होत. त्याच्यामुळं त्या वेदना समजून घेत असताना थोडस काय कसं चाललंय काय मला त्याने आमचं नाव घेतलं तर त्याला खूप चांगली वागणूक द्या, त्याने जरा दुसरं नाव घेतलं की असं इंजेक्शन टोचा. सॉरी, सांगितलं ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवशी बटणं दाबा कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल तेवढं. हा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.